हा. ओ बाबा बाबा बाबा. काय आता इथं थांबले हो ब्रिजवर चहा पिण्यासाठी.
लाईक करा, शेअर करा.
मित्रांनो, शुभ सकाळ, साईमय सकाळ. तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे शेवटचा दिवस, म्हणजे आज आम्ही शिर्डीत प्रवेश करणार आहोत आणि या 7 दिवसाचा प्रवास संपणार आहे. आणि असं वाटतं या प्रवास संपावच नाही. आणि आज आमचं दर्शन पण होणार आहे आणि परतीचा प्रवास उद्या. आणि 7 दिवसाचा प्रवास एवढा भारी होता ना, एवढी मजा गेली आणि दरवर्षी मजा येते. हा, हा. ओ बाबा बाबा बाबा.
कसं पुसतान त्या पट्टीला असेल त्या दोन बी
ए काय घुसले?
तू पण आहे टिकते भाईचा मागची.
आई इकडे तर काय इथं लाईट बघू शकता, पूर्ण सकाळचे 6 वाजलेले आहेत. आणि हे बघा, हे कसं वाटते आज प्रवास संपला?
संपला नाही अजून.
जाम दुःख पण वाटते आणि बरा पण वाटते.
बरोबर वाटते का?
मग चालायला लागते जरा.
छान तुला कसं वाटते?
मना बरा वाटते, पाय दुखायचे कमी होते.
कमी होतील का?
मग
तुझं असं पाय काय दुखताना लोखंडाचं पाय तुझं.
कया माझा मास
हा <laughs> ए लाल ए कसं वाटते?
मला एकदम बरा वाटते. जसा जवळ झाल्या ना तसा दुखणं डायरेक्ट बंद होत चालले डायरेक्ट. काल मस्त पॉवरफुल जरा वाटला.
बरोबर.
जसं जवळजवळ जसा चाललो ना तसा अजून मजा येत चालले.
हा
कालचा नाही ना केलं?
केले ना.
टोल नाकोरा
कालचा वॉलअप केले
टोल नाका का? टोल नाका
कसला मोठा काही येत नाही.
मग बघ ना.
ना, बघ ना, ते बघ कसं पाय कालचा वॉलअप केले.
केले तर बघा, बाईने काठी घेतली.
नवरा वाचू होत ना पहिले पासून.
काठीची गरज मला होती काल, पण आता काही मालिश केले तर काठीची गरज वाटत नाही.
माणसाचा एक
की कोजाक
आणि आपला टॉपची गाडी आपल्या जोडीला आहे, Mars Vijay Patil, man from Katori Vadghar.
ते
मजा करीत जाऊ माहिती का?
अरे आम्ही असा बसू लाईक झोपू.
घराघरी मजा करीत जा आम्ही बसमध्ये. हा हे गाडी चालली गाडी का मजा
डायरेक्ट
विवा वस्ती गेल्या वर्षीची, गेल्या वर्षी
झोपतील झोपतील नुसतं.
आम्हाला
वस्ती.
त्यांची हो वाजवीत जाऊ, मस्त मजा
लालपरी असली तरी चालेल बेना आम्ही टबर टबर वाजवीत जाऊ, आम्हाला काही नाही, ती मजा वेगळी आहे.
अरे आम्ही चिल डायरेक्ट झोपून जाऊ
करीत आरामात मजा करीत जाऊ.
तुम्ही काय हे बघ
आरामशीर.
हा एक जातील कुरमुंड्या घालून जातील तुम्ही कुरमुंड्या.
कसं कसं गाडी कसं गाडी जातील करून.
चिल्ड चिल्ड होके जाएगा.
एक कुरमुंडी. गाईज, एक घंटा झाला आम्ही चालतो आणि थंडी पण वाढत चालली. हे बघा इथं परिणाम दिसत.
थंडी वाढत चालली असते बघा. तर आता जाऊया मस्त आणि उजेड पण झालेला आहे आणि थंडी पण वाढत आहे बघ. आज डायरेक्ट या बोल्यान आकारलं हे बघा जादू. काय आता 5 किलोमीटर चालून झालेला आहे आणि सकाळचा नजारा पण बघू शकता किती सुंदर आहे. एक कडक वातावरण.
अजून 13 किलोमीटर.
अजून 13 किलोमीटर बाकी आहे आणि वस्तीवर आम्हाला 10 वाजेपर्यंत तरी पोहोचायला लागेलच, कारण दुपारीच दर्शन आहे.
आता 7:30 वाजले.
तर आणि सुंदर हा नजारा एन्जॉय करा आणि आम्ही पण जातो. आणि काय आणि
ते 2.5 वाजता चालायला लागेल आपल्याला.
किती?
2.5 तास.
2.5 तास. अजून 2.5 तास तरी चालायचं आहे तेव्हा पोहोचू आम्ही.
तेव्हा पोचू.
आणि इथं पण काहीतरी नवीन बिवीन झाले रोड क्रॉस करायसाठी आणि रोड पण किती सुंदर झाले बघू शकता. आणि पहिला इथं रोड असा छोटाच होता, तर डायरेक्ट डबल झाले, डबल.
तो बघ कसला मोठा आलेले. तो बघ.
आणि तो बघा मित्रांनो, आता चहा आलेला आहे. बरा चहा भरले आम्हाला आणि दररोज खपते मागच्या खपून येतो ह्यो चहा. बघू आता कवरा तिथे, कवरा तिथे बघू दाम बिस्किट तरी तिथे का बघू.
दे चहा सगळे आजच्या कोण म्हणा.
साईराम बोला.
साईराम.
किसून पडलाय.
टोल नाका पार केले.
मोनॅको मोनॅको बिस्किट आहे मोनॅको.
सगळी पोरं
चला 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 साईराम.
यांचे राईट साईडचे सगळी पोरांना.
चहा घे रे, चहा घे रे, चहा घे रे. सकाळी सकाळी मस्त चहा आलेला आहे आणि सोबत बिस्किट पण आहेत. आणि बघा हे बघा मोनॅको बिस्किट. तर चला जाऊया. हे बघा चालत चालवले त्या ब्रिजवर थांबू आपण, तर जाऊया. चला ओम साईराम.
तोपर्यंत सलामत जाते की नाही काय माहिती.
गाईज आता इथं थांबले हो ब्रिजवर चहा पिण्यासाठी आणि नाश्त्याला वडापाव आहे आणि पाव आहे. काम एकदम 25. कसं वाटतंय बाई तुला?
बरं वाटतंय.
हा आमचे जोर लागले, कसं वाटतंय?
आता तर याच्यावर पोचायचा. पक्का आलो झालता ना तुम्ही.
हा जाऊन दे, आता पोहोचवत आपल्याला.
पक्का आलो झालता.
काय बोलणार आहे बघ बसल्या कसं.
तेव्हा 12 वाजता पोचायचा. 12.
हे एक पण नाही गाडी इथं काय चाललंय. आणि एक तर मित्रांनो हे बघू शकता कोथमीर, इथं कोथमीर आहे, इथं मिरच्या आहे, इथं ऊस आहे. काय आता जस्ट वडापाव भेटले नाही बघा. जस्ट हे बघ दोन दोन घेतले आम्हाला, हे दोन वड नाही एक पाव, बाईनी दोन पाव घेतले. काम 25 गेले.
मग दोन वड्यांचे कसं खाणे पाव?
हे बघा. हा आणि मग तू त्यांच्या हिशोबाने त्यांना कोण सांगेल?
दोन वड्यांचे एक पाव कसं खा? तवरं का ना आणल्या मग ते पाव.
हो ना, त्यांना समजे नाही.
आपण कवरी 60 जण आहो, 60-70 जण.
हो
सगळ्यांना एक एक पाव.
तवरा
150च्या जास्त येईल पाव.
तवरा का समजेल त्यांना? हा त्यांना कोण सांगेल?
हो ना.
चल इथं जा पुढे आम्ही.
इकडे इकडे पटकन ये. येन बोल, येन बोल.
नको ना, माय काढ रुकला.
अरे नाही नाही, बोल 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 बोल.
नाही ते बेसन याचा याचा हाताचा फोटो काय तू
दे इथे दे.
ए इकडे इकडे, अरे हात दे ना.
बरं ये बरोबर नाही बरं. हाटू घे बेसन ये नीट कर ना. ये देख बेसन हमारे. अरे जे.
कवरा कापते पिऊन ले ग.
ना दादा ना.
फुटबॉल केला फुटबॉल. अरे अरे.
लागलं ना. का घेतलं रे?
हे माहिती काट होत.
ये वडेने वाल्यावरती, वडेवाल्यावरती बोल ना, बोल ना, वडा कसं होत?
वडा कच्च त्यांच्या उपट्या घाल चालू आहे ना.
बेसन हे पण आली पण लागले माझ्या हाताला. आदाला पाणी पण पोचत नाही अजून.
थोडं करले त्यांच्या उपट्या घाल चालू आहे.
मग बा कशा येत नाही.
हरे हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हे माझ्या हाताला काही आलं.
म्हणा पण एक.
मस्त दिसतात ना.
तिकडे दाखव. मस्त आहे क्वालिटी एकदम.
असा लावता गोल.
गोलवाला गोल गोलमध्ये कारण हे बघा, फुला घेतलेला आहेत आम्ही. दाखव रे फुल तुझा. चेक काय डोक्यावर आहे. म्हणजे इकडे बा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सिल्वर पाकिट. नको ना करू जा ना.
ए तुला छत्री येते मी माझा वन पीस.
ए गुंडू चा चाय चाय.
पण निंजा थोडी
ए चहा घ्या ना.
कपला.
तर मित्रांनो, आता मी आता समोर जगन्नाथ मंदिर आहे, तर त्याच्या आतमध्ये आपण जाणार आहोत.
श्री गुरु चरण सरोज रज निज तारी.
तर चला तर जाऊया आणि बघू काय कसं आहे मंदिर आणि दर्शन घेऊ, पुढे जाऊ. यांनी बघा कळी फुला घेतल्या. चालता वस कधी फुला पण मेली साप. ते बघा यांनी डोक्याला लावले.
सत्याला फेकायला लागेल आता एक तासात.
एक तासांनी दुपारचे पोहोचू आता बाबा. हे खाली हे ऊस
तुझ्या आलो ना मी रात्री होतो.
हे उलटी कर.
त्या मागच्या गाडीतून थोडा ऊस घेतला, त्याने पण घेतले समोर. आणि आता या मंदिरात जाऊ आपण, बघू काय आहे कसं आहे.
मित्रांनो, जस्ट मंदिरातून दर्शन घेऊन आलो. खूप छान वाटलं. खूप अगदी सुंदर मंदिर आहे इथे. पुण्याचा जाव पुढे पुढे समृद्धी महामार्ग पण आहे. चला, हे बघा, मार्चनी ऊस घेतले, त्या गाड्यांच्या कर काढून घेतले बघा, काय पण घेतले आणि इथून घेतलं का?
इकडून घेतलं.
वा, खरंच नक्की ना?
मग मग
मंदिरात कसं वाटला?
बरा वाटला. बरा वाटला, चांगला वाटला बघा.
जाम भारी वाटला ना? सो समोर बघ, समृद्धी महामार्ग.
हायवे.
हा नवीन ब्रिज आहे आणि जुना ब्रिज बघा, ह्यो होता रस्ता, इथून टर्न होता. आता पूर्ण चेंज झाले, एकदम काम 25 झाले. बघा फुलं पण केवढी सुंदर आहेत. हे बघा रस्त्याला तोडत तोडत अख्खी फुला गायब करेल वाटते ह्यो. होते कोमात अशी.
पुणे घेतला आणि ती बघ.
तर चला जाऊ. हा चला टर्न मारायला लागेल.
अजून 2 किलोमीटर जातो.
श्री क्षेत्र शिर्डी कोपरगाव येथे येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तुमचे पण स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हे बघा त्या ना अशी काही पारलीच नाही, काहीच नाही, टेन्शन येत नाही सगळे. हे बघ काहीच टेन्शन नाही ना, अर्धी सिरियस घेतले ना सगळे बी. आरामात चालतात.
काय करायचं जाऊन लवकर जाऊ, लवकर जाऊन काय करायचं नाही.
हा <laughs> त्या पण बरोबर भाई, लवकर जाऊन काय करणार होता या आपल्या काय भाजी बिजी नेसायची, कांदा बिंदा कापायचा. हा
मस्त हॉटेल बसायचा, काही बी खात राहता.
<laughs> आरामात जावाचा. आणि बघा इथं मस्त सावली आलेली आहे, खूप छान, खूप छान आहे.
5-5 वेळा घालायला लावायचा.
तर काय आता फायनली आपण पोहोचलेलो आहोत दगडी पाट्यावर आणि वस्ती पण आपली समोरच आहे. तिथे वस्ती तिथे समोर. आणि आता रोड क्रॉस करू. हे बघ बाईनी फुला पोचवली फुला शेवटी.
चव छान खाता विकत.
कसं वाटते? हा चला ए पोहोचलो पोहोचलो. तर मित्रांनो आता फायनली पोहोचलेलो आपण वस्तीवर. ए भाई काय कसा बघला ना आमच्या उरला मजा आली ना? मजा आली की नाही? हा
ए अथर्व,
अरे कसा वाटला आमच्या उरला? ती बघ ये पालखी बघ, त्याच्या सजवली बघ.
अथर्व, हे बघ पोरी आल्यान.
हा तिकडे बघ ना, पालखी बघ ना,
ए अथर्व,
त्या सजवले ना, भारी दिसते.
ए हे बघ पोरी आल्यान हातावर, लवकर.
तीच फुलं आपण घेतल्या बघ ना.
तर मित्रांनो बघू शकता ही बकासूर थाळी,
पेरपॉट यांच्या अजून वड्यांच्या सगळ्यात भारी वडा आम्हाला लागला ग.
बकासूर थाळी, बाहुबली बकासूर हे यांची.
एक नंबर वडा बनवले.
साईराम साईराम.
साईराम.
साईराम साईराम.
शेवटचा जेवण.
शेवटचा ना अजून एक संध्याकाळी आहे.
दिवस संपले.
तर मित्रांनो आजचा मेनू काम 25 करायला लावले आहे.
प्रत्येक दोघं.